जरा तरी चमचमीत भाजयो केल्याशिवाय ना घास अजिबात जाणार नाही. सध्या असा श्रावण, श्रावणात की ना असा चमचमीत करून खाऊ काय. आज मी करते गवारीची भाजी. गवार गावठीच असा पण ती चिरून केलंय, मोडूक वेळ नाही होतो, सगळी गडबड. एक तवो घेतलंय लोखंडी, त्याच्यावर घातलंय तेल, बारीक चिरून कांदो, वरसून हळद, गरम मसालो, भिजवलेले चणे घातले, ते व्यवस्थित असे ना ते मसाल्यात परतून घ्यायचे आणि वाफ काढायची की ते पटकन शिजतं. तो हरभरे म्हणतात ते घातलंय, ते वरसून घातलंय गवार, ते बारीक चिरून घेतलेलं आहे, म्हणजे दोनही व्यवस्थित परतलाच. जरा गरम पाणी, किंचितसो गूळ आणि चवीपुरता मीठ, सगळा मिक्स करायचा आणि झाकून शिजवून घ्यायचे. आणि हरभरे एकदम बारीक असल्या कारणानं ते पटकन शिजतं. रात्रभर भिजवले होते ते. व्यवस्थित परतून झाली की भरपूरसा जरा खोबरा घाला. थोडे लोक शेंगदाण्याचा कूट घालतात, ता घातला तरी ती चविष्टच लागतं. ही चपाती भाकरीवर एकदम भारी लागतं. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.